शुभ दुपार सगळ्यांना. आज मी दुपारी व्हिडिओला सुरुवात करीत आहे. मी आले होते हरभरा सोंगण्यासाठी. तहान लागली मला साई. <laughs> आण पाणी चल. किती राहिलं व्हायचं?
आता का सगळं झालं इकडे तर.
ट्रॅक्टर घेऊन येतात इकडून या लोकांना. एक बाटली भरून या ना, सरसा काकूचीतून भरून आणा.
नाही ते भाऊ साताची
बरं, भाऊसाहेब तात्याचीतून आणा जा. भाऊसाहेब तात्या आणि सरसा काकू एकच आहे भाऊ. कुठून आणलं पाणी साई?
सरसा काकूची दोन.
मग मी आधी म्हणले सरसा काकूचीच जात म्हणून मी भाऊसाहेब तात्याचीच चाललो.
मला त्या
सरसा काकून भाऊसाहेब तात्या वेगळे आहेत का?
मला त्यांचं नाव माहीत नव्हतं.
असं आहे. कोण दिलं पाणी तुला?
सरसा काकू ना.
सरसा काकू जाते घरी?
हा.
गार आहे चांगला. वेळा कुठं ठेवला रे? तिकडून सगळं आणलं हरभरा.
हा.
एवढा राहिला सांगायचं आता.
हम्म.
उन्हा कमी झाला आता आहे ना?
हम्म.
पूर्ण टाकी. मी असं आहे कुठं मुडं कुठं मुडं, पण चांगले घाट आहेत बघ ना, है ना? हे बघ किती चांगलं आहे का, घाटे चांगले आहेत त्याला. वरती जर सांगायला एवढा राहिला साऱ्या फक्त आता. तर माझ्या एवढं सोंगलं का तुम्हाला ऊन लागत मग मी हा
हम्म.
पटपटा होईल मग जाऊ घरी आपण. आता ऊसात ऊसात हरभरा आहे, पातळ आहे कुठं मुडं, पण घाटे चांगले आहेत त्याला. सोडून देता येईना मग आता न्यावं लागतंय घरी. सकाळपासून सोंगी पण आता आलाय साई. झालंय माझं सगळं काढून आज.
असं कुडं मुडंच हरभरं होतं. काही पहिलं आलेलं आलेलं मी काढून नेलं होतं, त्यामुळं आता काय एवढं जास्त राहिलेलं नाही आहे.
दरवर्षी लई चांगलं हरभरा येते या बागात, पण यावर्षी काय पाणी लागले त्याला चांगलंच नाही आलं. नाही दोन एकर मध्ये दरवर्षी पंधरा सोळा पोते हरभर होता आम्हाला.
हे बघा, इथं झालं होतं माझं हरभरा सोंगून आता, कारण की मी सकाळपासून दहा वाजल्यापासून आले होते हरभरा सोंगण्यासाठी. पण मग तो तीन वाजे दोन वाजेपर्यंत माझं दोन आलंगणे काढून झाले आणि नंतर मी तिसऱ्या आलंगण्यात आले इकडं. आणि तीन वाजता ओम साई साई आणि त्याचे पप्पा ट्रॅक्टर घेऊन आले हरभरा नेण्यासाठी. मग मला एक आलंगणं काढूसपर्यंत त्यांनी दोन आलंगणे भरले. ओम साईच्या पप्पांचा शर्ट फाटलेला आहे, त्याकडे काही लक्ष देऊ नका, कारण की त्यांचा शर्ट जो रेग्युलर शर्ट आहे रानात घालायचा तो माझ्याकडून धुवायचा राहिला होता. ऐन वेळेस त्यांना सापडलं नाही, ते आपले फाटका शर्ट घालून आलेले आहेत. शेतात काम करायचं आम्ही आमचे कसे पण राहतो, त्याला कामच करायचं आहे, कुठं आपल्याला गावाला जायचं आहे. ठीक आहे, घातला त्यांनी, हात कापत होते म्हणून त्यामुळं. हे असे आम्ही गठुडे बांधून चालवले. आता आम्ही गठुडे बांधून नेतोय ट्रॅक्टरमध्ये टाकण्यासाठी. मी त्यांना बांधून बांधून देते आणि ते घेऊन जातात. मग ट्रॅक्टरमध्ये साई रचतो, गठुडे सोडून घेतो आणि ट्रेलरमध्ये पांगून दाबून देतो, म्हणजे आपलं सगळं हरभरा घरी जाईन, मग बसल पण. मग ते असं कुठं मोठं आहे, सगळ्या उसात मिरावं लागत होतं. ढिगं ढिगं आहेत. पहिलं आलं होतं, आलेलं आलेलं पहिल्यांदा आणलं मी एकदा काढून, ते पाणी द्यायचं होतं उसाला. तर साडेचार पाच वाजले होते, त्यामुळे ऊन पण कमी झालं होतं. दिवसभर खूप ऊन लागतं आता, पण दिवसभर उन्हात काढावं लागलं मला, कारण की मग दुसऱ्या दिवशी जायला वेळ पण नव्हता आणि मग पुन्हा टेलर न्यावं लागलं असता मला हरभरा आणण्यासाठी. आज स पूर्ण एका खेपेत सगळं हरभरं घरी घेऊन आलो आहे आम्ही. हे बघा, आता आम्ही गठुडा बांधला आहे आणि त्यांना मी उचलून देते, म्हणजे तोपर्यंत ते दुसरा गठुडा मी रचून दे भरू ब रचून ठेवते. आणि इथं आमच्या शेताच्या कडेला वडा आहे, त्या वड्यातून आम्ही बघा पलीकडे जाण्यासाठी कसं जुगाड केलेलं आहे. मस्त रोड केला आहे, पूल बांधला आहे एका दिवसात, दोन खंबे टाकले, झाला आमचा पूल.
शेतकरी पूल.
हां, शेतकरी पूल आमच्या ओमचा ऐका.
दे पाणी मला साई.
हे असा साई रचित होता. मला तहान लागली, मी पाणी पिले. मग आलो आम्ही इथं मका काढण्यासाठी, कारण की आपल्या महाराणांना मका न्यावा लागत होती घरी. आपली त्याच गावातल्याच मळ्यात मका आहे. आपण गहू पेरला होता, तिथं मका पण टाकली होती थोडीशी गावाशेजारी, गावासोबतच. मस्त खायला आली आता महाराण्यांना ती. गिन्नी काही मका काही मस्त खात्यात त्या. मग शेतकरी आपल्याला सगळंच करावं लागतं.
ही मका एवढी छान आली बघा, किती छान मका आहे. आणि ही मका टाकायच्या वेळेस मी नको म्हणत होते त्यांना, कारण की मला वाटलं सरसकट गहू करावं, गहू जास्त होईल. त्याच्या शेजारी गहू बघा, तुम्हाला दिसत असेल तिथे गहू. पण ते म्हणले नाही, आपल्याला मशीनसाठी आपल्याला मकाच टाकावा लागणार आहे. म्हणलं विकत घेता येईल. ते म्हणे गहू विकत घेऊन खाऊ, पण मका घरचीच करावं लागणार आहे. आणि आज बघा ऐन टायमाला आम्हाला कुठं विकतसुद्धा मका भेटत नाही आहे. मका घेण्याचा प्रयत्न करतोय आम्ही, आणखी घ्यायची विकत आम्हाला मुरघास करण्यासाठी किंवा रोज अशी थोडीशी हिरवी हिरवी घालण्यासाठी, पण आम्हाला भेटत नाही मका. आणि हीच मका जर नसती टाकली तर आज खूप पंचायत झाली असती आमच्या महाराणींची खायची. आता कशी पण रोजची येऊन दोन दोन पेंड्या घेऊन जातो आपण आपल्या महाराणीला खायला. तशा आम्ही रोजच्या दोन दोनच पेंड्या नेतो, पण आज ट्रॅक्टर आलं होतं तर मग चार पाच पेंड्या तोडल्यात आम्ही आणि बांधून दोन दिवसाची मका घेऊन आलो आहे. कारण गावाकडं मळा असल्यामुळे न्यायने आणण्याचा खूप प्रॉब्लेम येतो आहे. गाडीवर सगळी रोडला खरकत चालत ती रोडने मका गाडीवर टाकल्याच्या नंतर खाली टेकती ती, मग साऱ्या फुफाटा उडत चालतो. पण नावीला न्यावाच लागते. आता त्यांनी घेतल्यात, ते जागा नव्हती मग मला मका टाकायला, त्यांनी पेंड्या उचलून टाकल्या ट्रॅक्टरमध्ये. तोपर्यंत मला जागा होती मग टाकायला. पुढं गहू असल्यामुळे मला टाकता येत नाही. हे एवढा हरभरा झाला आहे आपला. मका बघा किती छान आलेली, हिरवीगार मस्त अशी मस्त मका झाली. हा आपल्या शेजारी गहू आहे. गावाचं पण पाणी तोडलं आहे आता, शेवट पाणी दिलं आहे गावाला. त्यांनी मका गाडीत टेलरमध्ये टाकल्यामुळं मला जागा झाली पेंड्या ठेवायला. टाकता येत नव्हती, लांब लांब वाढलेली खूप. तिथं गावाला टेकली का मग गहू पडायचं, त्यामुळं हे टाकले आम्ही मका. आता चाललो घरी. आमचं साई बाय बाय करतोय बघा. मस्त वातावरण आहे आमच्या गावाकडचं बघा, हिरवगार सगळीकडं. हे कांदे आहेत आपले खाली, इकडं गहू. साई परत बाय बाय करीन आता. <laughs> चला मग आलोय घरी आता, पितोय चहा आम्ही, उकळलाय आमचा चहा. झाला असला तुमचा पण चहा पिऊन तर एक लाईक नक्की करा. Bye bye.